आपण जर बघितलं तर Ujjwal Nikam बांद्रे पूर्व येथील जे उपनगराचं जिल्हाधिकारी कार्यालय आहे त्या ठिकाणी अर्ज दाखल करणार आहेत. तर त्यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी Ujjwal Nikam हे वांद्रे पूर्व परिसरामध्ये दाखल झाले आहेत. भाजपाच्या नेत्या तृप्ती सावंत यांचं हे कार्यालय आहे आणि या कार्यालयात Ujjwal Nikam दाखल झालेले आहे. यासोबत आपण जर बघितलं तर भाजपाचे नेते Ashish Shelar असतील, भाजपा आमदार पराग अळवणी असतील, हे सगळी लोक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. Ujjwal Nikam यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. आपल्यासोबत Ashish Shelar आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करतोय. आशिषजी, आज Ujjwal Nikam यांचा उमेदवारी अर्ज भरला भरण्यात येणार आहेत. राजकीय पार्श्वभूमी यांची नव्हती, मात्र तिचं राजकीय शक्ती प्रदर्शन केलं जाईल.
Ujjwal Nikam यांची सामाजिक पार्श्वभूमी, समाजासाठी लढण्याची त्यांची सातत्याची भूमिका आणि नागरिकांच्या हिताचा मुंबईवर होणाऱ्या हल्ल्यात मुंबईकरांसाठी केलेलं कार्य, मला वाटतं एक देशभक्त, प्रामाणिक, सच्चा, निष्कलंक माणूस हा भारतीय जनता पक्षातच येऊ शकतो आणि म्हणून भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांनी जोडायचं ठरलं आणि ही उमेदवारी केंद्रीय नेतृत्वाने त्यांना दिली. मोठ्या राजकीय ताकद आणि नागरिकांचा उमेदवार, सिटीजन्स कॅन्डिडेट म्हणून त्यांना आता मान्यता मिळते.
आज कशा पद्धतीने कार्यक्रम असणार आहे उमेदवारी अर्ज भरण्याचा? आशिष,
आता आम्ही सगळे एकत्र जमू, महायुतीचे सर्व कार्यकर्ते, आणि त्या ठिकाणी आपला अर्ज त्या ठिकाणी दाखल करू.
आपण जर बघितलं तर तुम्ही निष्कलंक Ujjwal Nikam यांची राहिली आहेत, मात्र जेव्हापासून त्यांची उमेदवारी जाहीर झाली त्यांच्या कारकिर्दीवर विरोधकांकडे जातोय.
ज्या अर्थाने विरोधक बेछूट पद्धतीने बोलतायत आणि आरोप करतात, याचा अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू सरकत चालली आहे. हळूहळू विरोधकांना लक्षातच येत नाहीये, ते उमेदवार Ujjwal Nikam किंवा भाजप याच्यावर आरोप करत नसून ते निवडणुकीमध्ये आपल्या आतंकवादांच्या समर्थनार्थ बोलायला लागले आहेत, हिंदुस्थानवर आक्रमण करणाऱ्यांची बाजू घ्यायला लागले आहेत, भारतावर दहशतवादी हल्ला करणाऱ्यांच्या बाजूने उभे राहायला लागले आहेत आणि जनता हे स्पष्टपणे पाहते.
आपण बघतोय जनता स्पष्टपणे पाहत आहेत Ujjwal Nikam यांच्यावर केले जाणारे आरोप हे Ujjwal Nikam यांच्यावर नसतील तर ते देशद्रोहाच्या बाजूनी उभे राहिल्यासारखं एखादं चित्र विरोधक उभं करतायत आणि मोठी राजकीय ताकद Ujjwal Nikam यांना जरी राजकीय पार्श्वभूमी नसली तरी मोठी राजकीय ताकद Ujjwal Nikam यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे करण्याचा भारतीय जनता पक्षाचा मानस आहे आणि यासाठीच आता तयारी केली जाते आहे. आपण जर बघितलं तर भाजपा आमदार Ashish Shelar, भाजपा आमदार पराग अळवणी, भाजपा आमदार अमित साटम हे सगळे Ujjwal Nikam यांना समर्थन देण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या परिसरामध्ये येणार आहेत आणि त्यांना शुभेच्छा देणार आहेत नामांकन अर्ज दाखल दाखल करतेवेळी. यासोबतच रवींद्र वायकर यांचा उमेदवारी अर्ज याच भागात भरला जाणार आहे, त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या ठिकाणी येतील आणि हे देखील Ujjwal Nikam यांना उमेदवारी अर्ज भरतेवेळी शुभेच्छा देतील.